नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवतो आहे methi thepla. त्याच्यासाठी मी परातीत घेतला आहे गव्हाचं पीठ, त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे मी बेसन घातलं आहे आणि आता घालणार आहे मी कसुरी मेथी, हातावर चोळून घेणार आहे. छान वास येतो त्याच्यासाठी, छान स्वाद येतो. आता मी घेणार आहे ओवा. ओवा पण आपण हातावर चोळून थोडासा घेणार आहोत, फ्लेवर छान येतो. आता मी घालते आहे आलं लसूणची पेस्ट. मी तयार आलं लसूणची पेस्ट घातली आहे, कारण सकाळची खूपच घाई असते म्हणून मी थोडा शॉर्टकट मारला आहे. आता मी चिरलेली मेथी आहे ती घेतली आहे, धुवून स्वच्छ मेथी चिरून घेतलेली आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये मी तीन चमचे दही घालते आहे. दही घातलं आहे. आता आपल्या आवडीनुसार जसे तुम्हाला घरामध्ये जे अवेलेबल मसाले असतील तसं तुम्ही घाला. हळद घातलं आहे प्रथम, लाल मिरची पूड घातलेली आहे आपली. तुम्हाला जर हिरवं वाटण करून घालायचं असेल मिरचीचं तर तेही घालू शकता तुम्ही. गरम मसाला घातला आहे थोडा, कांदा लसूण मसाला घातला आहे थोडा. मी त्या पद्धतीने सुद्धा करते, पण मी तुम्हाला आज ही पद्धत दाखवते. थोडं मीठ ॲड केलेलं आहे आणि आपण हे पहिला एकजीव करून घेणार आहोत सगळं मिश्रण, कारण त्यात दही आहे. सगळं एकजीव करून घ्यायचं आणि लागेल तसं आपण पाणी घालत घालत ते मळायचं आहे. अगदीच पातळ करायचं नाही आहे, लाटताना खूप प्रॉब्लेम होतो मग. तर थोडं थोडं पाणी घालून मी मळून घेणार आहे पूर्ण पीठ. हे बघा, अशा पद्धतीने ह्याच कन्सिस्टन्सीमध्ये पीठ मळून घ्यायचं आहे. आता बघा, मी तेल कळ पोलपाटाला मी तेल लावून तेलावर ही थ थेपला लाटणार आहे. शक्यतो थेपला हा तेलावरच लाटला जातो, पीठ फार कमी लावलं जातं, पण ज्यांना जर सवय नसेल तर त्यांनी पीठ लावूनसुद्धा थेपला लाटला तरी काही हरकत नाही. मी प्रथम तुम्हाला हा तेलावर लाटलेलाच दाखवला आहे. जसं तुम्हाला आवडेल, जसं तुम्हाला जमेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. हे बघा, हा हा जो दुसरा मी थेपला दाखवलेला आहे, हा दुसरा थेपला आहे, हा मी पिठावर भाजले लाटलेला आहे. तुम्ही पिठावर तेलावर करू शकता, असं काही नाही आहे, तुम्हाला जसं जमेल तसं. छान असा खरपूस भाजून घ्यायचा आहे.
तेल लावताना जराही कंजूसी करायची नाही आहे. तेल व्यवस्थित लावायचं आहे की जेणेकरून तो छान नरम असा राहतो थेपला आपला. हे थेपले असे आहेत की बरेच दिवस टिकतात, अगदी आठ पंधरा दिवस म्हटलं तरी हे थेपले चांगले टिकतात, अजिबात खराब होत नाही. बाहेर प्रवासाला जाताना येताना तुम्ही हे थेपले घेऊन जाऊ शकता, बराच काळ टिकतात हे थेपले. तुम्ही ह्याच्याबरोबर काही खाऊ शकता, दही खाऊ शकता. आपण घरात वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या बनवलेल्या असतात, त्या चटण्यांपैकी कोणतीही एखादी चटणी ह्याच्याबरोबर छानच लागते. सॉसही खाऊ शकतात, लहान मुलांना नसेल जमत तर सॉसबरोबरही खाऊ शकतात आणि त्या निमित्ताने मुलांच्या पोटातही भाज्या जातात. इथे तुम्ही मेथी, मी मेथी वापरलेली आहे, तुम्ही पालक वापरूनही करू शकता. हे बघा, अशा प्रकारे हे मेथी थेपले तयार झालेले आहेत. बघा किती सुंदर दिसतायत ते. धन्यवाद.